वीज वितरण अधिकारी कर्मचारी आक्रमक, आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या विरोधात संघटनांचे निदर्शने व आंदोलन. याबाबत वृत्त असे की शहरातील वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याच्या समस्येवर जाब विचारत वीज वितरण अधीक्षक अभियंता कार्यालयात घेराव घालून आंदोलन केल्यानंतर आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या विरोधात वीज वितरण अधिकारी कर्मचारी यांनी अरेरावी करीत हल्ला केल्याचा आरोप केला आहे. कुठलीही पूर्व कल्पना न देता महावितरण कंपनीचे धुळे महामंडळ कार्यालयात दीडशे ते दोनशे जणांच्या जमावासोबत आलेल्या लोकप्रतिनिधींनी आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी अधीक्षक अभियंत्यांशी अपमानास्पद संभाषण केले व हल्ला करण्याचा प्रयत्न केला. अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकप्रतिनिधींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी संयुक्त कृती समितीने आज जिल्हा प्रशासनास लेखी निवेदनातून दिले आहे. यावेळी अधीक्षक अभियंत्यांना महिलांकडून बांगड्या भरण्याचा प्रयत्न केला गेला. या कृत्याचा वीज क्षेत्र संयुक्त कृती समितीच्या धुळे मंडळाने निषेध केला असून आज या प्रकरणी जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले असून सदर निवेदन देतेवेळी Maharashtra State Electricity Workers Federation, Maharashtra Kamgar Mahasangh, Subordinate Engineers Association, Maharashtra मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटना व बहुजन विद्युत अभियंता अधिकारी कर्मचारी संघटना या संघटनांचे सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळेस निदर्शने करण्यात आले व आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करत निदर्शने करण्यात आली.
समितीचा हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद.
एक इकडे
संयुक्त कृती समितीचा
अधीक्षक अभियंता यांना अपमानास्पद वागणूक देणाऱ्या आमदाराचा
आमदाराचा अधीक्षक अभियंता यांना अपमानास्पद वागणूक देणाऱ्यांचा
आमदारावर कारवाई झालीच पाहिजे. आमदारावर कारवाई झालीच पाहिजे.
चलेगी नहीं चलेगी,
नहीं चलेगी.
अशा अपमानास्पद वागणूक देणाऱ्यांचा, अशा अपमानास्पद वागणूक देणाऱ्यांचा,
गुंडगिरी करणाऱ्या लोकप्रतिनिधीचा, गुंडगिरी करणाऱ्या आमदाराचा, आमदारावर कारवाई झालीच पाहिजे. आमदारावर कारवाई झालीच पाहिजे. आम्ही सर्व कृती समितीचे पदाधिकारी या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी दुपारी सोमवारी दुपारी बारा वाजता धुळे शहराचे आमदार डॉक्टर फारुख शाह हे दीडशे ते दोनशे गुंड प्रवृत्तीचे लोक घेऊन कुठलीही परवानगी न घेता, कुठलेही निवेदन न देता मंडळ कार्यालयावर जीवघेणा हल्ला करायचा प्रयत्न केला. जबरदस्तीने अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयात घुसून अधीक्षक अभियंता यांना गुंड लोकांकडून शिवीगाळ करणे आणि अपमानास्पद वागणूक देणे आणि एकेरी शब्दात उल्लेख करून पूर्ण वीज कर्मचाऱ्यांच्या भावना दुखवण्यात आलेल्या आहेत. आमच्या संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून एकच मागणी आहे की गुंड प्रवृत्तीने वागणाऱ्या आमदारावर कारवाई झालीच पाहिजे. धन्यवाद.